श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अरे बाळा, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रिय प्रेमळ भक्ता, आजचा माझा हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. आज मी तुला काहीतरी सांगण्याकरिता आलेलो आहे, त्यामुळे माझा हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. ज्यांच्या भोवती स्वामीरायाचे रक्षण कवच असते त्यांच्या केसालाही धक्का लागत नाही. त्यामुळे स्वामींचा हा दैवी संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण पाहण्याचा प्रयत्न कर, कारण मी आज तुझ्यासमोर येऊन काहीतरी सांगत आहे. जर तुला माझ्या दैवी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये म्हण श्री स्वामी समर्थ आणि आत्ताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कर. भक्तांनो, मर्कटाप्रमाणे चंचल वृत्ती असलेले मन स्थिर करायचे असेल तर त्याला स्वामी हुकुमाची गोडी लावायची आहे. प्रत्येक कर्म स्वामी हुकुम भावनेने करायचे आहे. नक्की पहा, आयुष्यात किती मोठे मोठे बदल घडतील. फक्त स्वामी हुकुमाने तुम्ही आयुष्यात प्रत्येक कार्य करा, स्वामी नक्कीच तुमच्यासोबत असतील. प्रभक्तांनो, स्वामी बुद्धी देतात. निसर्गावर प्रेम करा, निसर्गासोबत सुसंगत राहा. निसर्ग तुम्हाला कसलीही इजा करणार नाही. उलट निसर्गसुद्धा तुमचे रक्षण करेल, मदत करेल, कारण निसर्ग हे माझे रूप आहे. होय भक्ता, मी निसर्गात कोणत्या पण रूपात असतो. मी सावलीच्या रूपात असतो, कधी कोणत्या वस्तूच्या रूपात असतो, तर कधी कोणात कोणत्या व्यक्तीच्या रूपात असतो. मात्र मी माझ्या भक्तांच्या सोबतच असतो. फक्त मी त्यांना दिसत नसतो. दिसत नसलो तरी काय झाले, मी प्रत्येक वेळी त्यांच्यासोबत असतो. प्रत्येकाची जन्मोजन्माची कुंडली स्वामींना ठाऊक आहे. त्यामुळे स्वामी प्रत्यक्ष स्वामींवरती विश्वास ठेवा. अक्कलकोट नगरीतील स्वामींचा दरबार म्हणजे सर्व समस्यांचे समाधान आहे, सर्व प्रश्नांचे उत्तर आहे. भक्तांनो, स्वामींवरती विश्वास असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, पेढा कुठून आणि कसेही खाल्ला तरी तो पेढा गोडच लागतो. त्याचप्रमाणे स्वामींचे नामस्मरण कोठे आणि कोणत्याही क्षणी करा, नक्कीच स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमची मोठी इच्छा पूर्ण करतील. स्वामी महाराज म्हणतात, प्रेमळ भक्ता, थांब, चिंता करू नकोस. चिंता केल्याने तुला यश प्राप्त होईल असे तुला वाटते.
मात्र ते शक्य नाही. स्वामी म्हणतात, बाळांनो, मी कल्पवृक्षी आहे. तुमच्या जीवनात भरपूर येत आहे. जे येत आहे ते योग्य वेळी योग्य माध्यमाच्या द्वारे नक्कीच येणार. तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा आणि सबुरी ठेवा. तुमचेही चांगले दिवस येणार. संकटांना बघून थांबायचे नाही. स्वामी आपल्या पाठीशी आहे हा विश्वास ठेवून त्यांचा सामना करायचा, कारण स्वामी तुमच्या सोबत आहे, तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. भक्तांनो, स्वामी म्हणतात, आता तुमच्या प्रत्येक मोठ्या इच्छा पूर्ण केल्या जातील. प्रत्येक इच्छा पूर्ण करून तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मी देईन. फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. हे समर्थ, आम्हाला असे ज्ञान दे की जे प्राप्त होतात तुझे भक्त अजून वाढतील, भक्ती वाढेल, श्रद्धा अजून दृढ होईल. आमचे दररोज प्रत्येक कर्म सेवा या भावनेने होईल. हे समर्थ, इतकी आम्हाला ताकद द्या. भक्तांनो, असे रोज स्वामींकडे प्रार्थना करा. नक्की स्वामी तुमची मोठी प्रार्थना पूर्ण करतील. सदैव सकारात्मक लोकांच्या सहवासात राहायचे आहे. स्वामी कृपा आपल्यावर सतत होते आहे. सर्वांचा विकासच होत आहे. या सकारात्मक दृष्टीने जीवनाकडे पहा आणि मग पहा कशा प्रकारे तुमचे जीवन बदलून जाईल. अक्कलकोट स्वामींचा दरबार म्हणजे मानवाला घडवणारी कार्यशाळाच होती. अनेकांना स्वामींनी सन्मान मार्गाला लावले. अनेकांचे प्रपंच स्वामींनी सुरळीत केले. भक्तांनो, चालता बोलता स्वामी मुखातून येणारी वाणी आलेल्या भक्ताला तो कुठे चुकला आहे याची शिकवण नक्कीच देऊन जाते, त्याला घडवत जाते. असेच एकदा स्वामी दरबारात काही सेवेकरी मंडळी जमलेली होती आणि कोणी एक व्यक्ती आज बिघडला आहे, तो पूर्वीसारखा राहिला नाही अशा आशयाची चर्चा सुरू होती. त्यांची ही चर्चा स्वामींच्या कानावर आली आणि इकडे स्वामी महाराज मोठ्या मोठ्याने बोलायला लागले. संघदोषण सतीच मती मती विभ्रम स्वामी भक्तो. स्वामींनी असे बोलताच तो व्यक्ती का बिघडला आहे याचे सर्वांना उत्तर मिळाले आणि सतत संत संगत किती महत्त्वाचे आहे याची सुद्धा समज मिळाली आणि सर्वांनी एकघोषात स्वामी नामाचा जय जयकार केला. सदैव सकारात्मक लोकांच्या सहवासात राहायचे आहे. स्वामी कृपा आपल्यावर सतत होत आहे. सर्वांचा विकासच होत आहे. या सकारात्मक दृष्टीने जीवनाकडे पहा, नक्की जीवनात मोठे मोठे बदल घडतील. भक्तांनो, स्वामींवरती विश्वास ठेवा, कारण स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात आणि आपल्या प्रत्येक भक्तांची मोठ्यातली मोठे संकटे दूर करतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा.
गुरुचे निशंक होऊन पालन केले असता संकटे दूर होतात. विचार विंचूकरांच्या अंगावरील सफेद डागभर झाला. भक्तांनो, स्वामींची वाणी आज हे पूर्ण एका सर्व मंडळी जमून मृदंग टाळ वगैरे घेऊन ते भजन करीत असत आणि स्वामींच्या मनात असल्याससुद्धा भजनात येत असत. पुढे त्यांच्या मांडीवर अचानक एक सुमित पृष्ठाचा डाग दिसू लागला आणि ते काळजी करू लागले. एके दिवशी स्वामी आनंदात होते. विंचूरकरांनी सफेद डाग बऱ्या होण्याबद्दल प्रार्थना केली. तेव्हा स्वामींनी बोलले, अरे त्यांचे नाव काय? स्वामी याला लोक श्वेतकृष्ट म्हणतात. त्यानंतर महाराजांनी त्यांच्या हाताकडे बघत विचारले, तुझ्या हातातील बोटात काय आहे? अंगठी. त्यानंतर स्वामींनी पुन्हा विचारले, त्या अंगठीत हा खडा कसला आहे पांढरा? त्यानंतर स्वामी जरा हसले आणि बोलले, तो फेकून दे. अशी आज्ञा होताच विंचूकरांनी विचार केला की तीनशे रुपयाची अंगठी फेकून देण्यापेक्षा स्वामींना अर्पण करू, मग ते अंगठीचे काही करू. आणि त्यांनी अंगठी काढून महाराजांच्या हातात घातली आणि स्वामींनी ती अंगठी चोळपास दिली. पुढे ती अंगठी विकून मंदिराचे काम चालवले. स्वामी बघतो हे होत असताना काही दिवसात चमत्कार झाला. विंचूकरांनी मांडीवरील सफेद रंगाचा डाग अगदी नाहीसा झाला. त्याचप्रकारे गुरुहुकुमाचे निशंक होऊन पालन केले असता संकट दूर होतं. भक्तांनो, स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत. त्यानंतर आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. रोज स्वामींकडे प्रार्थना करा, हे समर्थ, जीवनातील संकट व दुःख बघून माझे मन कधी कधी हतबल होते. त्यावेळेला तू पुन्हा मला प्रेरणा देतो. माझ्या उद्देशाची आठवण देत नव्या उमेदीने जीवन जगण्याची प्रेरणा देतो. हे माऊली, अशीच पाठीशी उभी राहा, कृपा करा. भक्तांनो, स्वामींनी हताश झालेल्या महिलेला प्रेरणा दिली. पाहूयात काय आहे. आपले स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये असंख्य लीला करत जर कोणी हताश झालेला असेल व पूर्णपणे खचलेला असेल तर स्वामी महाराज त्याला प्रत्यक्ष प्रेरणा देत आणि जीवन जगण्याची एक नवीन उमेद देत. असेच एकदा स्वामी महाराजांची स्वारी वडाच्या झाडाखाली बसलेली होती. मकर संक्रांतीचा दिवस होता. असंख्य स्वामी भक्त देवगुल अर्पण करण्यासाठी येत होते. त्याच वेळेला एक महिला तणावात दिसत होती. ती तिळगुळ घेऊन स्वामींच्या दरबारात येते, स्वामींना मुजरा करते आणि स्वामींना तिळगुळ देत बोलते, स्वामी महाराज, हा माझ्या हातचा शेवटचा तिळगुळ आहे.
व आपल्या चरणांजवळ मला घ्या. त्या मेल्याने असे बोलतात. स्वामींनी तिच्याकडे बघितले आणि बोलले, अगं बोडके झालीस तर पोळ्या भाजण्यास उपयोगी पडशील. स्वामींचे असे बोलणे ऐकताच ती मनातल्या मनात प्रत्यक्ष विरघळली आणि पुन्हा आपल्या घरी गेली. स्वामी बघतो आणि काही दिवसांनी तिच्या नवऱ्याचा मृत्यू होतो. खरं तर तिचा आधार गेला होता, पण स्वामींच्या उपदेशाचे तिला स्मरण होते आणि त्याप्रमाणे तिने नव्या उमेदीने पुढील जीवन आले. भक्तांना स्वामी महाराज तुमच्या सोबत आहे, त्यामुळे चिंता न करता स्वामींवरती विश्वास ठेवा. तुमच्या शरीररूपी वस्त्र कधीतरी जीर्ण होऊन बोलून पडणार आहे, म्हणून वेळता स्वामी सेवेत कमी पडायचे नाही. अजून सेवा पूर्णपणे वाहायचे आहे. म्हणून मित्रांनो, स्वामींनी एकदा आपल्या भक्तास भविष्यवाणी सांगितली. काय झाले ते पूर्ण पाहूया. आपले स्वामी बोलतात, अरे तुमच्या तोंडात जितके दात आहेत तितकी वर्ष तुम्ही जिवंत राहाल. संक्षिप्त स्वामी लिहिला, डरबू नावच्या गावात एक पांडुरंग केशव नावाचा महाराजांचा निस्सीम भक्त होता. पांडोबा मुकास स्वामी नाम अति आपले प्रामाणिक काम करत अन्य भक्तीच्या भावनेत सदैव डुंबलेला होतो. स्वामींच्या चरणाची त्याला आठवण आली की अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनास जात असे. हा क्रम प्रत्येक दिवस सुरू होता. एके दिवशी पांडोबा महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोट येथे आले. स्वामी दरबारात त्यांनी अन्य भावनेने अनन्य भावनेने स्वामींच्या चरणी दंडवत घातला आणि हात जोडून उभा राहिला. तेव्हा स्वामींनी त्याच्याकडे बघितले आणि बोलले, अरे तुमच्या तोंडात जितके दात आहेत तितकी वर्ष तुम्ही जिवंत राहाल. आणि त्यानंतर स्वामींनी पांडुरंग केशवराव यांना प्रसाद दिला आणि तो प्रसाद पुन्हा घेतला. स्वामी भक्तो, स्वामी वाणी होती, ती सत्यच असणार. त्यानंतर तीस वर्षांनी पांडवांची प्रकृती बिघडली व आजारी पडली आणि आपली प्रकृती बिघडली, ते आजारी पडले. आपल्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी त्यांच्या गावात मरण पावले. स्वामी भक्तांनो, त्यांच्या स्मरणाच्या पूर्वी महाराजांनी पांडवास दोन दिवस प्रत्यक्ष दर्शन दिले होते. लक्षात ठेवा, स्वामींची लीला अपरंपार आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांचे प्रत्यक्ष रक्षा करत असतात. स्वामी आपल्या भक्तांना प्रत्येक साथ देत असतात. त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी प्रत्यक्ष तुमच्यासोबत आहेत, त्यामुळे चिंता करू नका. जो आत्माराम आमच्या हृदयात आहे तोच आत्माराम सर्वांच्या हृदयात आहे आणि या आत्मारामाला श्री स्वामी समर्थ म्हणतो. यास निर्गुण निराकर आनंदाची अनुभूती आहे. भक्तांनो, सर्वांच्या हृदयात एकच आत्माराम आहे, याची जाणीव ठेवून आत्मानंदी राहून भेदबुद्धीचा त्याग भक्तांनो. संक्षिप्त स्वामीलीला.
माधवाचार्य हे वैष्णवांना मानपान दानधर्म करत, परंतु ते भेदबुद्धीने इतर ब्राह्मणांचा अधिकार करत असे. एके दिवशी झाले असे, माधवाचार्य व्यंकटेशगिरी दर्शनासाठी गेले. झाडाखाली स्वामींची सारी बसली होती, ती त्यांना दिसली. अनेक लोक स्वामींचे दर्शन घेत होते. स्वामी महाराज अक्कलकोटून येथे कधी आले याचे माधवाचार्यांना खूप आश्चर्य वाटले. त्यांनी विनम्रतेने स्वामी महाराज आपण इथे केव्हा आलो होतो असे विचारले. तेव्हा अरे, आम्ही येथे नेहमी वास करतो. आता आम्हाला उष्टा अन्नद्रव्याचा फार कंटाळा आला आहे. भेद आणि कपटाने येणारे ते अन्न पाणी आता नको वाटते आहे, असे स्वामी बोलतात. स्वामींच्या या बोलण्याचा माधवाचार्यांना फार आश्चर्य वाटले आणि श्री व्यंकटेच्या दर्शनासाठी चालत असताना त्यांनी स्वामी वाणीचे मनचिंतन केले आणि त्यानंतर स्वामी वाचनांचा त्यांना अर्थ उलगडला. आपण स्वतःला प्रतिष्ठित व विद्वान समजतो, परंतु माताभिमानाने कपटपूर्ण अनुचित वाचालन करतो आणि हे स्वामींना आवडत नाही, हे प्रत्यक्ष माधवाचार्यांच्या लक्षात आले. त्यांना आपल्या अधूनमधून वागणुकीचा पश्चाताप झाला. त्यानंतर ते श्री व्यंकटेशाचे दर्शन घेऊन ते त्वरेने अक्कलकोट येथे आले आणि पश्चातापपूर्वक प्रत्यक्ष स्वामींची त्यांनी क्षमा मागितली. तेव्हा स्वामी बोलले, अरे ब्राह्मणा, सर्वांच्या हृदयात एकच आत्माराम आहे, याची जाणीव ठेवून आत्म आणि आनंदी राहून प्रत्यक्ष निश्चित राहावे. स्वामींच्या मुखातून आलेला बोधामृत माधवाचार्यांनी ऐकला आणि पुढे स्वामींची अज्ञात यांनी आचरणात आपली कपट भेदभाव रहित आचार्य सुरू केले. सर्वांनी समानतेने वागू लागले. भक्तांनो, स्वामी प्रत्येक भक्तांना अशाच प्रकारे अनुभव देत असत. स्वामींचे असेच अनेक प्रकारे चमत्कार घडलेले आहेत. त्यामुळे स्वामी भक्तांना स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी महाराज म्हणतात, प्रिय भक्ता, चिंता करू नकोस. चिंता केल्यानंतर तुझे काहीही तुला प्राप्त होणार नाही. त्यामुळे चिंता न करता माझ्यावरती विश्वास ठेव आणि आयुष्यात अशक्य गोष्ट देखील शक्य कर. जिथे स्वामींचे असे सिद्धांत असतात तेथे कसलीच कमतरता नसते, लक्षात ठेवा. म्हणून एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ.